नमस्कार. हॅलो.
हा बोला.
हां, नमस्कार. कुठून बोलत आहे? हॅलो.
कोण मी?
हां हां.
मी आडवली मांडली.
हे कुठे आलं?
हे मालवण तालुक्यात.
मालवण म्हणजे हे सिंधुदुर्ग.
होय होय.
हां, सिंधुदुर्गातून बोलत आहे. सिंधुदुर्ग म्हणजे कोकणात आलं. ओके.
हो.
बरं. आणि लग्नाचं कोण आहे?
मीच आहे.
तुम्ही स्वतःच आहात. बरं.
हो.
एकोणीसशे किती?
सात आठ एकोणीसशे एकोणऐंशी.
एकोणऐंशी. ओके. पहिलं लग्न झालं होतं?
नाही नाही.
नाही झालं. बरं, फ्रेश आहात. आणि समाज कुठला?
हिंदू गावी.
गाबीत. बरं.
हा.
आणि ओके, ठीक आहे. शिक्षण काय आलं आहे?
बारावी.
बारावी. आणि काय काम करता?
मी पहिलं टेलर काम करायचो.
हां हां.
आता कंस्ट्रक्शन मध्ये रेग्युलर आहे.
अरे वा. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, चांगलं आहे. बरं. आणि किती इन्कम होतं तरी?
इन्कम काय चढ उतार चढ उतार होत असतं.
हो, ते खरं आहे. होय होय. तरी अंदाजे सरासरी किती पकडूया?
तरी आठ लाख रुपये पकडलाय मी वर्ष.
ॲन्युअल आठ लाख पकडलात.
हा, ते बाहेर टाकलाय.
होय. मी बघ नाही, वाचायला वेळ नसतो तेवढा, कारण काम कंटिन्यू असतं.
हा.
तुम्ही बघितलात ना, तुमचा फोन वेटिंगवर होता. बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हो.
आणि घरी कोण कोण असतं तुमच्या?
घरी एक भाऊ आहे.
हां.
ती मिसेस नी मुलं आणि आई.
भाऊची मिसेस आणि त्यांची मुलं आणि आई.
मुलं.
ओके. वडील?
हो. वडील ऑफ झाले.
ऑफ झाले. आणि बहीण?
बहीण एक विवाहित.
तिचं लग्न झालं. हां.
हो हो.
बरं, ठीक आहे. भाऊचं कुटुंब आणि आईसोबत आता तुम्ही राहता.
हो हो.
बरं. राहण्याचं घर कसं आहे?
हे आहे, वन प्लस वन आहे.
वन प्लस वन बंगला टाईप आहे.
हो.
बरं, आर सी सी. ठीक आहे, चालेल.
हो.
आणि तुम्ही हो, कळलं.
लोड लोड बेरिंग आहे आर सी सी.
हो. आणि तुम्ही क स्वतःच कंस्ट्रक्शनवाले आहात.
हो.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे.
नाही, आम्ही ते तीन तीन भाव तेच काम करतो.
किती?
तीन, मी धरून तीन. ते दुवळे ते दुवळे आहेत, ते दुवळे आहेत दोघे.
नाही म्हणजे तू तुम्हाला हां, मग टोटल चार भावंडं तुम्ही?
ते एक वरस. हा, बहीण धरून चार.
ओके ओके, असं काय. मला वाटलं भाऊ पकडून तुम्ही दोघजण असं मला वाटलं.
हा.
ठीक आहे, ठीक आहे.
नाही.
म्हणजे म्हणजे दोन भाऊ आहेत आणि तुम्ही एक आणि बहीण एक.
हो, एक बहीण.
हां, असे एकूण चार भावंडं. ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
एकोणीसशे एकोणऐंशी.
हो. तो भाऊ मोठा भाऊ सिव्हिलला आहे वरसला.
ठीक आहे. चा होय काय? हां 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 हां.
त्याची मिसेस पण सिव्हिललाच आहे.
होय. हां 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 हां.
म्हणजे तो तिकडे, म्हणजे घर वगैरे तिकडेच बांधला गेला.
हां, बरं बरं बरं. ठीक आहे, चालेल चालेल चालेल. आणि ठीक आहे. मग अपेक्षा काय मुल मुलीबद्दल?
पेक्षा काय ना, आमच्या कोण येतात मित्रमंडळी, त्यांना जेवण बिवण सगळं व्यवस्थित पाहिजे, बाकी काय.
हां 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 हां. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बरं. आणि नोकरी पाहिजे का?
नोकरी असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल.
ठीक आहे, ठीक आहे. आणि समाज कुठला पाहिजे?
समाज फक्त दोन जाती सोडून तीन जाती, मुसलमान, ख्रिश्चन आणि बौद्ध.
ठीक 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 आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल.
बाकी कुठची पण चालेल.
बरं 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 ठीक आहे, चालेल.
मग आमच्या मोठ्या भावाचे मिस्त्री समाजाचे आहे.
होय का? हां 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 हां.
ते हॉस्पिटलला असल्या कारणाने त्यांचे ते इकडे.
अरे वा, <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल, ठीक आहे. बरं, मित्रांनो इकडे लक्ष द्या. या हा आपला जो मित्र आहे, या मित्रासाठी आपल्याला छानशी वधू सुचवायची आहे त्याला आणि लवकरात लवकर त्याचं आपल्याला लग्न करायचं आहे.
हा.
तर तुमची कोण बहीण लग्नाची असेल किंवा कोण आजूबाजूला कोण नात्यामध्ये म्हणा किंवा बाजूला कोण असेल किंवा तुमची फ्रेंड कोण असेल लग्नाची, तर ती त्याला सुचवू शकता. मुलगा आहे एकोणऐंशीमधला. मी पुन्हा पुन्हा सांगत नाही कारण तुम्ही कंटाळता बोलून, कारण लोकांचे हे. तर मी एवढं सांगतो की हा मुलगा कंस्ट्रक्शन व्यवसाय करतो आहे आणि इन्कम चांगलं आहे त्याचं. वन प्लस वन घर आहे आणि हे टोटल तीन भाऊ आणि एक बहीण. बहिणीचं लग्न झालं, भाऊंचं झालं, आता हा लग्नाचा आहे. आता आईसोबत राहतो, वडील नाही आहेत. इतकं सांगितलं. आता <coughs> या मुलाला जी मुलगी सुचवायची ती असं काय नाही, इतर इतर जातीतली पण चालते त्याला, पण काही काही जाती सोडून, असं म्हणजे धर्म सोडून इतर जातीतली चालते त्याला. तर कोण असेल तर कृपया सांगा. आणि त्या मुलाचा जो नंबर आहे तो डिस्प्लेला सांगितलेला आहे. जो डिस्प्लेला नवरा मुलाचा संपर्क, तो त्या डायरेक्ट त्या मुलाला कॉल करायचा आहे. जी कोण मुलगी असेल त्याने डायरेक्ट कॉल करून ती आपला जोडीदार मिळवू शकते किंवा तिचे नातेवाईक कोण असतील, बघत असतील व्हिडिओ, तर त्या नातेवाईकांनी या स्थळाचा विचार करायला हरकत नाही, कारण वेल सेटल पार्टी आहे. कुठे काही मुलीला कमी पडणार नाही. त्यामुळे इथे विचार करा आणि प्रत्यक्षात भेटून विचार करा, एकमेकांची चौकशी करा. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा, कारण बरेच घटना घडत आहेत. मी व्हिडिओ पण टाकले आहेत असे, माहिती आहे तुम्हाला. तर त्या मुल मुलांनी चौकशी करा. कुठे जरा जरी फॉल्ट आढळला तर मला कृपया एक कल्पना द्या, म्हणजे समोरचे दुसऱ्या पार्टीला कुठेतरी जागा करू शकतो मी, त्यासाठी कल्पना द्या. कारण कसं बरेच असे फ्रॉड पण घडत आहेत की चुकीची स्थळं पण असतात, म्हणजे जे <clears throat> फसवणारी स्थळं असतात ती पण येतात, ती एकमेकाला आपण सावध करायचं आहे. जसं म्हणजे दुसरं आहे तसंच आपण आहोत, एवढं लक्षात घ्या. ह्या भावनेतून आपण एकमेकांना मदत केली तरच आपलं भलं होणार आहे. आणि आपण जर ठरवलं की बाबा नाही दुसऱ्याला मदत करायची नाही, तर आपल्याला पण कोण मदत करणार नाही, हे लक्षात घ्या. आणि असं करून आपण ते एकमेकाचं जुळवू शकतो. तर डायरेक्ट फोन नंबर आहेत आणि बऱ्याच स्थळांची आम्ही स डायरेक्टली संपर्क देतो. त्याच्यामुळे कसं की जरी कोणाला मदत करायची झाली तर माझे काय व्हिडिओ तुम्ही बघताय, कारण एखाद्याने व्हिडिओ बघितल्यानंतर ते मला सबस्क्राईब करून ठेवतात, कारण मला माहिती आहे, कारण मी प्रत्येकाच्या गरजेचं आहे. तर कोणाला दुसऱ्या कोणाला मदत केलात जरी तुमच्या <clears throat> आवडीनं, म्हणजे तुमच्या आजूबाजूला जसं पोझिशन आहे त्यानुसार जरी मदत केलात तरी मी तुमचा आभारी राहीन. कारण कसं एकमेकांना मदत करण्याची जी वृत्ती आहे ती प्रत्येकाच्या अंगी असायला पाहिजे आणि म्हणून या भावनेतून शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, माझं काम आवडलं तर त्याचा आदर करायला हरकत नाही. तुम्ही एखादी कमेंट टाकलात तर असं काही नाही, आपलं काय हातचं जात नाही. कारण किंवा लाईक केला तर असं काही होत नाही, पण निदान कळतं आपल्याला की बाबा तुम्हाला काय आवडतं किंवा तुम्ही काय बघता, तुम्ही खरोखर बघता की नाही बघता हे कळायला पाहिजे. म्हणून तुम्ही एखादं कमेंट करायला हरकत नाही. मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा. मी जास्त बोलत नाही, मी दिवसभर कंटिन्यू काम करत असतो आणि मला एवढंच आहे की मला प्रत्येक.